राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन 30 जूनपासून मुंबईतील विधानभवनात सुरू झाले असून याच अधिवेशन काळात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सोलापुरातील जुने सहकारी संभाजी शिंगारे यांचे हृदयविकाराच्या झटक्याने 14 जुलै रोजी निधन झाल्याने अजितदादा दुसऱ्या दिवशी अधिवेशनाच्या काळात मधल्या सुट्टीत विमानाने सोलापूर गाठले आणि शिंगारे यांच्या कुमठ्यातील घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करून माणुसकी जोपासली. इतकेच नव्हे तर त्यांच्या कुटुंबाला धीर देऊन लगेच मुंबईकडे मार्गस्थ झाले. उपमुख्यमंत्री अजित पवार हे राजकारणातील कट्टर कार्यकर्ते, पदाधिकारी, विरोधी पक्षातील सहकारी, प्रशासनातील अधिकारी यांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या कार्याला धावून जातात. त्याचे हे असे आगळेवेगळे व्यक्तिमत्व सर्वच कुमठे गावात या व्यक्तिमत्वाची चर्चा दिसून आली. शिंगारे हे कुमठे गावातील रहिवासी असून जुने सहकारी स्वर्गीय ब्रह्मदेवदादा माने यांचे ते जुने सहकारी होते. दादांनंतर आमदार दिलीप माने, नगरसेवक बाळासाहेब माने यांच्याशी त्यांची चांगलीच मैत्री होती. शिंगारे यांचे चिरंजीव सचिन शिंगारे हे अजितदादा पवार यांच्याकडे मोठ्या पदावर काम करतात. त्यांनी या कुटुंबियांना धीर देऊन आपली माणुसकी दाखवली. यावेळी माजी आमदार दिलीप माने, माजी नगरसेवक बाळासाहेब माने, जयकुमार माने, युवा नेता पृथ्वीराज माने, राष्ट्रवादीचे नेते आनंद चंदनशिवे, संतोष पवार, किसन जाधव, अजित माने व कुमठे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.